सामनाच्या संपादकीयमध्ये हिंदू तालिबान हा शब्द वापरून हिंदू समाजाचा अपमान करण्यात आला असून त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना, धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप करत आज महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शिवसेनेचे उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. त्यानंतर त्यांच्या प्रतिमांसह सामनाच्या अंकाची होळी करण्यात आली.
सामनामधून आजपर्यंत कुठल्याही मीडियाने, कुठल्याही पेपराने हिंदूंचा जेवढा अपमान केला नाही तेवढा महाभयानक अपमान या भडवा संजय राऊतने केलेला आहे. आणि त्याच्याच सोबत त्याचे समर्थन करणारे हे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंना उठसूट गुजरातमध्ये हा औरंगजेब गुजरातमध्ये जन्माला आला, ठीक आहे, जन्माला आला त्याबद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु औरंगजेब का तुमचा बाप लागतो का? औरंगजेबचं कबर काढण्याचा विषय आला तर याच्यात शिवाजी महाराजांचा कुठे अपमान होतो? हा गुलामीचा इतिहास नाहीच पाहिजे. ज्यांनी माझ्या राजाचे 40 दिवस हाल केले, अंगाची चामडी सोलली, तुकडे तुकडे केले, अशा निर्घृण पद्धतीने राजांचा जो खून करण्यात आला, यांचा त्यांना एवढं लागतं काय? यांना हिंदूंना तालिबानी म्हणतात. आणि याचा पहिले सुद्धा त्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री गौरव दिग्विजय सिंग यांनी सुद्धा भगवा आतंकवाद म्हणजे हिंदूंना जवळजवळ यांनी हिंदूंना बदनाम करण्याचा प्रकार आहे. हिंदू हा धर्म एकदम हिंदू धर्म हा सनातन धर्म हा सहिष्णुतावाला धर्म आहे आणि अशा धर्माला बदनाम करण्याचं काम केलं आहे. आणि त्यांनी या अशा गोष्टी केल्यामुळे हिंदूंना त्यांनी तालिबानी म्हटल्यामुळे आम्ही सामन्याची होळी केली आहे, उद्धव ठाकरेंचं प्रतिमा दहन केलं आहे आणि संजय राऊतचं प्रतिमा दहन केलं आहे. नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत भडवा है.
सामनामधून हिंदूंना तालिबान म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेचा सामनामधून हिंदूंना तालिबान म्हणणाऱ्या.
धिक्कार असो.